हॅलो फ्रेंड, मी reshmapawar पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. काही दिवसापासून मी यूट्यूबवर long video टाकला नव्हता. काही दिवसांपासून म्हणण्यापेक्षा दिड वर्षातून आज मी यूट्यूबवर long video upload केलेला आहे. तर मी कुठे चाललेली आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी आता चाललेली आहे मंदिरामध्ये. शेजारच्या ताईंनी मंदिरामध्ये कीर्तन ठेवलेले होते, तर त्यांनी मला बोलवले होते. त्या लवकरच गेलत्या, पण मी सगळं काम आवरून पाठीमागून गेलते, त्यामुळे मला जायला उशीर झालता. तर मी आता मंदिरामध्ये आले. चला बघूया आतमध्ये कोणकोणते देव आहेत ते मंदिरामध्ये. तर इथे अगोदर बाहेर जे देव आहेत त्यांच्या पाया पडूया आणि नंतर आपण आतमध्ये जाणार आहोत. तर इथे बाहेरच्या देवबाप्पाच्या पाया पडायला लागलेले आहे. इथे महादेवाची पिंड आहे. आतमध्ये कीर्तन चालू आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. ही देवीची मूर्ती आहे. तर चला आपण जाऊया आतमध्ये. इथे मी छोटे छोटेच व्हिडिओ काढलेले आहेत, तुम्ही बघितलेच असतील. हे पूर्ण एक तास कीर्तन चालू राहणार होतं. मी इथे 11 वाजता आलते, तर हे 12पर्यंत चालू राहणार होते, पण मी बाहेर येऊन बसले. इथे रिचा काही दम काढेना, एकदा बाहेर येते एकदा आत जाते, काहीतरी ओढते, तिचं चालूच आहे सारखं आतून बाहेर, बाहेरून आतमध्ये, आतमध्ये पण ते थांबेना. ही पोरगी तर एका जागेला थांबेनाच. इथे बाहेर देवांचे फोटो होते, ते पाया पडत होते, देवबाप्पा देवबाप्पा करत होते. आम्ही आता आतमध्ये येऊन बसलेलो होतो. आता आरती करायचा टाईम झाला. आरती करून प्रसाद घेऊन आम्ही आता घरी जाणार आहोत. इथे आत मंदिरामध्ये देवीची मूर्ती आहे, बाळकृष्ण आहे आणि गणपती पण आहे. सर्वात मोठी राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि इथे आरतीची तयारी चालू केलेली आहे. आरती झालेली आहे. आम्ही आता प्रसाद घेऊन घरी जातो. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.